T V Network.
नमस्कार. पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे मुंबईकरांना नाहक त्रास सोसावा लागला. आज पुन्हा एकदा पावसामुळे जे आहे ते मुंबईला तुंबवण्याचं काम मुंबई महानगरपालिकेने केलं. आज आपण बघतोय, अंधेरी सबवे असेल, चेंबूर असेल, शीव असेल, धारावी असेल, हिंदमाता असेल, अशा विविध ठिकाणी मुंबईमध्ये त्या ठिकाणी पाणी साचलं. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन्स असतील, त्याच्या पटरीमध्ये सुद्धा पाणी साचण्याचं काम झालेलं आहे. भुयारी रस्ते किंवा मेट्रोचे मेट्रो जे स्टेशन आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं आहे की मेट्रोमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी जमा झालेलं आहे. आणि याला पूर्णपणे जर कोण जबाबदार असेल तर मुंबई महानगरपालिकेचा गलथान कारभार याला जबाबदार आहे. मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की आम्ही मान्सूनपूर्व तयारी संदर्भात विविध प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले. रस्त्याच्या कॉन्क्रिटी संदर्भामध्ये भ्रष्टाचाराबद्दल सातत्याने आम्ही बोलत आहोत. आज ही जबाबदारी जी आहे ते मुंबई महानगरपालिकेला घ्यावीच लागेल. सातत्याने तीन वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठल्याही तऱ्हेचे लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि त्यामुळे आज आयुक्त असतील, राज्य सरकार आहे, हे त्याला जबाबदार आहे, हे या ठिकाणी आम्हाला सांगावं लागेल. आणि या पूर्ण प्रकरणाची नाले सफाईची आणि रस्त्याच्या संदर्भामधली चौकशी एसीबीच्या माध्यमातून करावी ही मागणी मी पुन्हा एकदा करत आहे.